मालकच नाही सेवक होते मी कारखान्यासाठी काम करत होते कारखाना बँकेने जप्त केला आणि टी मधून त्यांनी कारवाया केल्या आणि तिथून तो त्यांनी ऑप्शन केलेला आहे हे अडाणी माणसालाही कळतं की कशी वसुली होत असते मला तेव्हा जर पैसे मिळाले असते इतर कारखान्यासारखे तर कदाचित ही नसते मागचा सीझन चालवल्यानंतर आता हा विषय काढणार आणि काढला मला ह्याचा काही अर्थच लागला नाही हे काही नवीन घटना नाहीये हे सगळ्यांना आधीच माहित होतं कारखान्याच्या जीबीत सुद्धा सांगितलं होतं की वसुलीच्या बँकेला आम्ही जी काही वसुलीची कारवाई त्याला आम्ही का सहकार्य करणार आहोत आणि त्याच्यामध्ये लीज वर देऊ किंवा दुसऱ्या ग्रुपने घेतला तरी आम्हाला हरकत शकत नव्हती कारण आमची आर्थिक परिस्थिती फार प्रचंड खराबार ग्रुपने जो कारखाना वैद्यनाथ कारखाना त्यांनी बँकेच्या माध्यमातून घेतलेला आहे त्याचा मोळ टाकण्याचा कार्यक्रम आहे आणि बॉयलर प्रज्वलनाचा स्वतः चेअरमन भोत्रे पाटील माझ्यासमवेत आहेत त्यांनी असाच एक कारखाना नंदुरबार जिल्ह्यातही घेतला होता तिथेही मी शहाद्यामध्ये जाऊन आले त्याचीही मुळी माझ्या हस्ते टाकलेली आहे आणि दहा लाख टनाच्या आसपास गाळप करण्याचा शब्द त्यांनी लोकांना दिलेला आहे आणि जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त भाव ओम